ठाणे महानगरपालिका मुख्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. आयुक्त सौरभ राव यांनी केले ध्वजारोहण. गुणवंत सफाई कामगारांचा केला सत्कार. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिन ठाणे महानगरपालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत आणि राज्यगीतांच्या सुरावटींच्या पार्श्वभूमीवरती अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांच्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजारोहणानंतर महापालिका आयुक्त श्री राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. संध्या रामदास पवार, पुष्पा हनुमंत शेलार, छाया सुभाष काकडे, महादेवी साईबान गंधनोर, सुषमा सुदाम पवार, विठ्ठल दामोदर बर्वे, परशुराम दशरथ जाधव, तुषार सदानंद रटाटे, संदीप राम करंजकर, उलिगप्पा रामण्णा शिवलिंग या 10 सफाई कामगारांना शाल आणि सन्मानचिन्ह तसेच तुळशीचं रोप देऊन सन्मानित करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना सर्व मान्यवरांनी वंदन केले. तसेच शहरातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश पिरारी, तुषार पवार, सचिन पवार, शंकर पाटोळे उपस्थित होते.
आगामी निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी मतदानाचा जनजागृती करण्यासाठी पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना
Thank you sir.
टाकण्यासाठी ठाणे महानगरपालिकेचे हे सारे स्वच्छता दूत सदैव कार्यरत असतात, त्यांचा या निमित्तानं सन्मान. माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत श्रीमती पुष्पा हनुमंत शेलार.
सर, इकडे.
शेलार, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती. यानंतर दिवा प्रभाग समिती अंतर्गत श्रीमती छाया सुभाष काकडे.
समिती श्रीमती छाया सुभाष काकडे. मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत श्रीमती महादेवी साईबान गंधनोर. धन्यवाद. सन्माननीय आयुक्त महोदयांना विनंती, आपण सर्व प्लॅटून सुरक्षा
लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्याचा मतदान 20 मेला आहे. माझा एक नम्र आवाहन आपले जे सर्व नागरिक आणि सर्व मतदार आहेत हा असा आहे की त्यांनी हमखास या मतदानाचे जे महापर्व आहे, लोकशाहीचा महापर्व आहे, त्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावा.